आपण अत्यंत महत्त्वपूर्ण तीन अपडेट पाहतो आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, शिक्षकांच्या वेतनाबाबत दिलासा, शाळांची पटसंख्या घटल्याने निर्माण झालेल्या समस्येवर उपाय, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अनेक शाळांमध्ये अलीकडेच पटसंख्या घटल्यामुळे नववी दहावीच्या वर्गात शून्य शिक्षक संख्या दाखवली जात असल्याने संबंधित शिक्षकाचे वेतन बिल शालार्थ पोर्टलवर फॉरवर्ड करताना अडचणी येत होत्या. मंजूर पदेच प्रणाली दिसत असल्याने इतर शिक्षकांचे वेतन थांबण्याचा प्र गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. ही समस्या लक्षात घेऊन शिक्षक आमदार संघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी शिक्षण संचालक पुणे यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर राज्यातील सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना शालार्थ पोर्टलवर एक विशेष टॅब उपलब्ध करून देण्यात आला आहे. ह्या टॅबच्या माध्यमातून संबंधित शिक्षणाधिकारी नोट टाकून शिक्षकाचे वेतन बिल फॉरवर्ड करू शकते. त्यामुळे आता कोणत्याही शिक्षकाचे वेतन थांबणार नाही असे आश्वासन देण्यात आले आहे. ज्या शाळांमध्ये अशा प्रकारची समस्या निर्माण झाली आहे त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्याशी संपर्क साधावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेचे संपर्क प्रमुख विष्णू विशे यांनी केले आहे. या निर्णयामुळे अनेक शिक्षकांना दिलासा मिळाला असून वेतन प्रक्रियेतील अडथळे दूर होणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. दुसरी अपडेट पाहूया. दुसरी अपडेट आहे आता लक्ष शंभर टक्के अनुदानाकडे. विनाअनुदान शाळांना दिवाळीपूर्वी दिलासा. राज्यातील कायम विनाअनुदानित शाळांतील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी अखेर आनंदाची बातमी आली आहे. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षाला यश मिळत या सर्व शाळांना ऐंशी टक्के अनुदानावर आणण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. गेल्या काही महिन्यापासून आझाद मैदाना मैदानावर केवळ दहा शिक्ष शिक्ष शिक्षकापासून सुरू झालेला लढा आता राज्यव्यापी चळवळ बनला होता. या आंदोलनाचा शेवट सकारात्मक झाला असून उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते संबंधित फाईलवर स्वाक्षरी होऊन आवश्यक निधीचा मंजुरी मिळाली आहे. कालच या निधीच्या वितरणाचा शासनादेश सुद्धा जारी करण्यात आला आहे. शिक्षण संचालकांनी आज सकाळी सर्व जिल्ह्यांना सूचना दिल्या असून ऑक्टोबर महिन्याचे वेतन देयक त्वरित स्वीकारावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे हजारो शिक्षक कर्मचाऱ्यांची दिवाळी यंदा अधिक गोड होणार आहे. दरम्यान ऑगस्ट व सप्टेंबर महिन्याचे वेतन हे दिवाळी अधिवेशनात पुरवणी मागणी मंजूर झाल्यानंतर मिळणार असल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. शिक्षक प्रतिनिधींना सांगितले की हा विजय कुणा एकाचा नाही, सर्व शिक्षक कर्मचारी संघटना तसेच आजी माजी शिक्षकांच्या सामूहिक प्रयत्नामुळे हे शक्य झाले आहे. आता आमचं पुढचं लक्ष शंभर टक्के अनुदान मिळवण्यावर आहे. तसेच ज्या शाळा सध्या पटसंख्या अभावी अपात्र ठरल्या होत्या पण आता त्यांची विद्यार्थी संख्या वाढली आहे, अशा शाळा कनिष्ठ महाविद्यालय आणि वर्ग तुकड्यांना सुद्धा अनुदानाचा कक्षेत आणण्यासाठी पाठपुरावा सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या या यशस्वी संघर्षामुळे राज्यातील शिक्षण क्षेत्रात उत्साहाने वातावरण निर्माण झाले असून आगामी दिवाळी सर्वांसाठी सुख, समृद्धी आणि भरभराटीची ठरणार आहे असा विश्वास शिक्षक संघटनांनी व्यक्त केला आहे.
तिसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, दहावी बारावीचा परीक्षा वेळापत्रक जाहीर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक शिक्षण मंडळाने दहावी आणि बारावीच्या परीक्षेचा वेळापत्रक जाहीर केले आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये या परीक्षा होणार आहेत. वेळापत्रक लवकरच जाहीर झाल्याने विद्यार्थी आणि शाळांना अभ्यासाचे नियोजन करणे सोपे होईल. प्रादेशिक परीक्षा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होतील. लेखी परीक्षा दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सु सुरू होतील. ह्या माहितीमुळे सर्वांना परीक्षेची तयारी करण्यास मदत मिळेल. बारावी परीक्षेचे वेळापत्रक. उच्च माध्यमिक म्हणजेच बारावीची लेखी परीक्षा दहावी दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होऊन अठरा मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत चालतील. यासोबत प्रादेशिक परीक्षा, श्रेणी मूल्यांकन आणि अंतर्गत मूल्यमापन तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रादेशिक परीक्षा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होऊन नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत चालतील. माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान यासारख्या विषयाच्या प्रादेशिक आणि ऑनलाईन परीक्षा देखील ह्याच कालावधीत होतील. तसेच माध्यमिक शाळा प्रमाणपत्र एस एस सी म्हणजे दहावीच्या लेखी परीक्षा वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सुरू होतील आणि अठरा मार्च दोन हजार सव्वीस रोजी संपतील. शरीरशास्त्र, शरीरशास्त्र, शरीरक्रियाशास्त्र आणि गृहविज्ञान यासारख्या विषयाच्या प्रादेशिक परीक्षा दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान घेतल्या जातील. माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य ज्ञान या विषयाच्या ऑनलाईन परीक्षा देखील या वेळापत्रकात समाविष्ट आहेत. चॅनल लगेच सबस्क्राईब करा.